राज्य तलवारीच्या जोरावर नाही, तर धर्म, नीती आणि सद्गुणांच्या आधारावर चालते. ही शिकवण छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या विचारसरणीचे सार आहे. एका बाजूला तलवारीच्या धडाक्यात स्वराज्य उभं करणारे शिवराय, तर दुसऱ्या बाजूला भक्ती आणि अभंगाच्या माध्यमातून समाजाला सत्याचा मार्ग दाखवणारे तुकाराम महाराज. पण तुम्हाला माहिती आहे का, शिवाजी महाराजांच्या राजकारणावर, नेतृत्व शैलीवर आणि व्यक्तिगत विचारांवर संत तुकाराम महाराजांचा मोठा प्रभाव होता. चला पाहूया शिवराय आणि संत तुकाराम महाराज कसे एकाच तत्वज्ञानाचे दोन महान योद्धे होते. सत्य आणि न्याय याला आपल्या राजकारणाचा आणि अध्यात्माचा पाया मानणारे हे दोघेही महामानव होते. महाराजांनी राज्यव्यवस्थेत सत्य आणि न्यायावर भर दिला. शोषित, दलित आणि गरीब जनतेसाठी त्यांनी हक्काची राज्यव्यवस्था उभी केली. स्त्रियांवरील अन्याय करणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्याचे नियम त्यांनी आखले. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगांमध्ये सत्याच्या मार्गावर चालणाऱ्यांना नेहमी विजय मिळतो असे त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. ते म्हणतात, सत्य तिथे देव आहे. त्यांनी श्री विठ्ठलाच्या भक्तीत समाजातील उच्च नीचतेच्या भिंती पाडल्या आणि लोकांना समानतेचा संदेश दिला. शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्य आणि संत तुकाराम महाराजांची विठ्ठल भक्ती दोन्ही एकाच तत्वावर आधारलेले होते. म्हणजे स्वतःच्या धर्मावर, संस्कृतीवर आणि परंपरेवर श्रद्धा ठेवणे. महाराजांनी स्वराज्य हे फक्त जमीन आणि सत्ता मिळवण्यासाठी नाही, तर धर्म आणि संस्कृती टिकवण्यासाठी आवश्यक आहे हे दाखवून दिले. स्वराज्यात सर्व धर्मांना समान सन्मान दिला जात असे. त्यांच्या गडांवर विठ्ठल आणि भवानी देवीची मंदिरे होती. तुकाराम महाराजांचे स्वराज्यासाठी योगदान. मित्रांनो, तुकाराम महाराजांचे अभंग महाराजांना प्रेरणा देत. महाराजांच्या सैन्यातील अनेक मावळे तुकाराम महाराजांचे भक्त होते आणि ते त्यांच्या अभंगांचे पठण करत असत. राजास सुळे धर्मास बाधा, तोची वैरी दुर्जन चौथा, हा तुकाराम महाराजांचा संदेश शिवरायांच्या युद्धनीतीशी जुळणारा होता. शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांच्यातील आणखी एक समान धागा म्हणजे स्वाभिमान आणि संयम. अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूला नमवताना त्यांनी शौर्य, संयम आणि युक्ती यांचा योग्य वापर केला. तुकाराम महाराजांच्या कीर्तनामुळे त्यांच्यावर समाजाने अनेक अत्याचार केले, पण त्यांनी कधीही सत्याचा मार्ग सोडला नाही. त्यांचे अभंग जाळण्याचा प्रयत्न झाला तरी त्यांनी हरिहरी म्हणत आपल्या विचारांवर ठाम राहण्याचा संदेश दिला. त्यांनी अभंगातून सांगितले की वैराचं भांडण सोडून द्यावं, भक्तीचं भांडवल जोपासावं. शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांचा उद्देश फक्त स्वराज्य किंवा भक्ती नव्हता, तर जनतेच्या उद्धारासाठी त्यांनी आयुष्य समर्पित केले. गडांवर धान्य कोठारे, पाण्याच्या सोयी, रुग्णालये आणि शिक्षण केंद्रे उभारली. शेतकऱ्यांना करमाफी आणि व्यापाराला चालना दिली. अनाथ आणि गरजूंसाठी आश्रयदाते झाले. तुकाराम महाराजांचा समाजसेवेचा दृष्टिकोन. तुकाराम महाराजांनी गरीब आणि पीडित जनतेला मोफत अन्न वाटप केले. त्यांच्या कीर्तनामधून लोकांना सत्य, प्रेम आणि समानतेचा संदेश दिला. त्यांच्या विचारांनी विठ्ठल भक्तीचा संदेश संपूर्ण महाराष्ट्रात पसरला.
मित्रांनो, शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज हे वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असले तरी त्यांचा उद्देश एकच होता: सत्य, न्याय, भक्ती आणि स्वाभिमान यांचा प्रसार करणे. शिवरायांनी तलवारीने स्वराज्य उभा केलं, तर तुकाराम महाराजांनी शब्दांच्या तलवारीने समाज प्रबोधन केलं. म्हणूनच शिवराय आणि तुकाराम महाराज हे दोन महापुरुष एकाच तत्वज्ञानाचे दोन महान योद्धे होते. तुम्हाला यातील कोणता विचार सर्वाधिक प्रेरणादायी वाटतो? कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.